नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. शीत भांडारावरील बंद अनुदान पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्नशील. केंद्र सरकारने शीत भांडारावरील बंद केलेले अनुदान वितरण पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जातील आणि त्या संबंधित असलेले प्रश्न तातडीने सोडवले जातील, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. केळीच्या बुंद्यापासून CNG gas तयार करा. जैन इरिगेशनचे उपाध्यक्ष डॉक्टर KB Patil यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केळीच्या गुणवत्ता आणि दर्जा राखण्यासाठी फ्रूट केअर मॅनेजमेंट सांभाळण्याची गरज व्यक्त केली. कांद्याची महाबँक गेम चेंजर ठरेल. प्रकल्पासाठी प्रमुख सल्लागार म्हणून ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांची नियुक्ती केली. नियुक्तीनंतर काकोडकर यांचं वक्तव्य. पशुधनाचे युनिक टॅगिंग करून ऑनलाईन नोंदणी करा, पशुपालकांना पशुसंवर्धन अधिकाऱ्यांचे आवाहन. खानदेशात हरभऱ्याची आवक सुरू, काबुलीचे दर 10,000 रुपयांवर. निर्यात संत्र्याला किलोमागे मिळणार 44 रुपयांचे अनुदान. बांगलादेशात 88 रुपये आयात शुल्क. जैवविविधतेला धोका, कवलेवाडा बॅरेजचा बसतोय फटका. जानेवारीतच जीवदायिनी वैनगंगा झाली कोरडी, नदीपात्रातील खड्ड्यातच केवळ पाणी. 20 दिवसांपूर्वी धान विकले, पण लिंक फेलमुळे शेतकऱ्यांची चुकारी थकले. मार्केटिंग फेडरेशनचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय. अवकाळीने काढले शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. अवकाळीचा भाजीपाला पिकाला बसला फटका. 1277 हेक्टरमध्ये केली होती भाज्यांची लागवड. 44,000 नुकसानग्रस्तांना 36 कोटींची विमा भरपाई. 5 लाखांपर्यंत मोफत उपचार हवेत, आयुष्यमान कार्ड काढा. यवतमाळ जिल्ह्यात या योजनेचे 20,63,193 लाभार्थी. फुलंब्री तालुक्यात 500 शेततळे ठरतायत वरदान. 1000 एकर शेती संबंधी संरक्षित ओलिताखाली. भाजीपाला लागवड दुपटीने वाढली, उत्पन्न देखील वाढले. धन्यवाद. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.